13 वर्षापासून डामली ते विखरण पायवारी करणाऱ्या भाविकांचा भडणे पोलीस पाटील तर्फे सन्मान. दर 15 दिवसांनी पायवारी करणारे गावकरी. वारकरी म्हटलं म्हणजे भक्ती, निस्वार्थ हरिनामाची सेवा, नियमित भगवंताचं नाम व दर्शन व अखंड पायवारी यांच्यात मिळणारा आनंद हाच वारकऱ्यांचा भक्तिभाव दिसून येतो. शिंदखेडा तालुक्यातील डामली धादरणे येथील वारकरी व भाविक तब्बल 15 वर्षापासून नियमितपणे दर 15 दिवसांनी एकादशीला डामली ते विखरण नियमित पायवारी करणारे वारकरी खांद्यावर भगवा ध्वज, टाळ, गळ्यात टाळ मृदुंग, सोबतीला वीणा घेऊन तब्बल 20 किलोमीटरचा पायी प्रवास करत आहेत. होळ, चिरणे, कदाने, भडणे, सोनसेलू मार्गे विखरण 20 किलोमीटर अंतर दर 15 दिवसांनी एकादशीच्या दिवशी नेहमीच उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या तिन्ही ऋतूंमध्ये या गावातील वारकरी कितीही परिवारात संकटे, दुःखे तसेच शेतीची कामे बाजूला ठेवून घरात असलेला कार्यक्रम सोडून ऊनवारा, थंडी, पावसाची तमा न भागता आपली अखंड नियमित पायवारी या भाविकांनी चालू ठेवली असून त्यांच्या सन्मानार्थ कौतुकास्पद भडणे येथील राज्यपाल पुरस्कार प्राप्त आदर्श पोलीस पाटील युवराज माळी यांनी भडणे येथे एकादशीच्या दिवशी डामली धादरणे येथील वारकरी भाविकांचा नियमित पायवारी करणारे वारकरी यांना टोपी, रुमाल, शाल, पुष्पगुच्छ, नारळ, फराळ देऊन त्यांचा सन्मान केला. या अभिनव उपक्रम राबवले याबद्दल परिसरातून कौतुक करण्यात येत आहे. यावेळी राज्यपाल पुरस्कार प्राप्त पोलीस पाटील युवराज माळी, शिंदखेडा वारकरी साहित्य परिषदेचे तालुका अध्यक्ष पांडुरंग माळी, माजी सरपंच सुशीला माळी, पिंटू पिंटू पाटील, सोनू पाटील, दादा पाटील, ज्ञानेश्वर पाटील आदी उपस्थित होते.